ए एस ट्रेडर्सच्या फरार संचालिका सुधा खडके गोव्यातून अटकेत. गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या ए एस ट्रेडर्स कंपनीच्या संचालिका सुधा सुधाकर खडके, वय वर्ष बासष्ट, राहणार गुणेगल्ली, गडहिंग्लज, हिला आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गोव्यातील तळेगाव दुर्गेवाडी येथून शनिवार दिनांक बावीस रोजी अटक केली आहे. न्यायालयात हजर केलं असता तिची गुरुवारपर्यंत दिनांक सत्तावीसपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी झाली. गुन्हा दाखल झाल्यापासून दोन वर्ष तीन महिने आणि सव्वीस दिवस ती फरार होती. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या दोन वर्षात ए एस ट्रेडर्सच्या सतरा संशयितांना अटक केली आहे. त्यातील बारा जणांची सुमारे तेरा कोटींची मालमत्ता जप्त केली असून त्याची लिलाव प्रक्रिया करण्यास शासनानं मंजुरी दिली आहे. या गुन्ह्यातील संशयित सुधा खडके ही ए एस ट्रेडर्सची संचालिका गुन्हा दाखल झाल्यापासून पसार होती. ती गोव्यात राहत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तळेगाव दुर्गावाडी येथून तिला अटक केली. गुन्ह्यातील तिचा सहभाग तपासून तिच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेतील अंमलदार राजू येडगे, विजय काळे, प्रवीणा पाटील, राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकानं अटकेची कारवाई केली. सुभेदाराची नागपूर पोलिसांकडून चौकशी. ए एस ट्रेडर्स कंपनीवर नागपुरातही गुन्हा दाखल आहे. नागपूर पोलिसांनी दोन आठवड्यांपूर्वी या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार लोहित सिंग सुभेदार याचा कळंबा कारागृहातून ताबा घेतला होता. चौकशीनंतर त्याला पुन्हा कळंबा कारागृहात सोडल्याची माहिती पोलिसांनी दिली. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.